शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तेजस कोल्हे Lokshivar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. हो
मका हे जे पीक आहे ते फार भरायला आलेलं आहे.
हो,
त्याची एक 2-3 कारण आहेत. सगळ्यात पहिल्यांदा जे आपण इथेनॉलचं जी पॉलिसी आपण अडॉप्ट केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की आता E20 नावाचं पेट्रोल मिळणार आहे, ज्याच्यामध्ये 20% इथेनॉल आहे.
बरोबर
पण जे इथेनॉलचं प्रोडक्शन आहे ते तुमच्या ऊसापासून सुद्धा होत आहे.
बरोबर,
त्याच्यानंतर मका हा त्याच्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती एक पर्याय उभा राहिलेला आहे.
हो,
आणि अगेन जसं आपण पोल्ट्री खाद्य म्हणलं किंवा जे पशुखाद्य आहे त्याच्यामध्ये मक्याची मोठ्या प्रमाणावरती मागणी असते.
पोल्ट्रीमध्ये, बरोबर,
त्यामध्ये अजून एक दुसरा भाग आहे. भारतात जे पूर्ण मका लावली जाते ती नॉन GM मका लावली जाते. जर तुम्ही पूर्ण जगाचा विचार केला तर तिथे जे डेव्हलप मार्केट आहे, ऑस्ट्रेलिया झालं किंवा अमेरिकाला झालं, ब्राझील झालं, या ठिकाणी GM मका लावली जाते आणि युरोपियन देशामध्ये GM पिकांना बंदी आहे.
हां,
त्यामुळे जेव्हा एक्सपोर्टचा विषय येतो त्यावेळी ती भारतातली मका ते प्रेफर करतात, कारण ती नॉन GMO आहे.
मका तिथे,
त्यामुळे ते आपल्या मकेला त्याची मागणी चांगली असते. आणि ओव्हरऑल जे मकेचं क्षेत्र आहे आणि ज्या पद्धतीचे परतावे शेतकऱ्यांना मिळत आहेत ते एक आपल्याला अट्रॅक्टिव्ह पीक म्हणून एक समोर आलेलं आहे.
बरोबर, हो.
तर तुम्ही मक्याबद्दल काय तुझा खर्चाचं गणित कसं बसतंय?
मक्यामध्ये जर विचार केला तर मशागत नेहमीप्रमाणे 3,000 ते 5,000 आपण तो खर्च पकडला. बियाण्याचे साधारणपणे मक्याचे 8 किलो म्हणजे 2 पॅकेट आपल्याला बियाणं लागतं आणि 1,500 च्या पुढंच चांगल्या गुणवत्तेचं, चांगल्या कंपनीचं, ब्रँडचं जर आपण बियाणं घेतलं तर 1,500 रुपयाच्या पुढं एक पॅकेट, अशा हिशोबाने आपल्याला 3,000 रुपये साधारण तो खर्च आहे. मक्यामध्ये एकदाच तणनाशक वापरतोय उगवणी पश्चात, म्हणजे मका उगवून आल्यानंतर साधारण 20-25 दिवसांनी, आणि त्याला आपल्याला साधारण 3,000 खर्च आहे, जो की आपली मजुरी वाचवण्यास मदत करतो.
बरोबर, बरोबर, बरोबर.
परंतु ज्या शेतकऱ्यांकडे घरचं बैलजोडी किंवा शेतीचे अवजार घरचं आहे तर ते शेतकरी तिथं आंतरमशागत करू शकतात तणनाशकाचा खर्च टाळण्यासाठी, ज्याचा फायदा मक्याच्या उत्पन्नात निश्चितच होईल, कारण तिथं पिकाला भर लागते.
बरोबर, बरोबर,
दुसरं असं मक्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जास्त लागतं, म्हणजे जर तुम्ही सोयाबीन सोबत तुलना कराल तर खूपच जास्त आणि कपाशीसोबत कराल तर तुलनेने जवळपास तेवढंच.
बरोबर. तेवढंच.
तर मक्याला पायाभूत खतं असतील किंवा त्यानंतरची काही खतं असतील. आता या तिन्ही पिकांमध्ये आपण एक साधारणपणे 10,000 रुपये आपण सेंद्रिय खतावर ठेवलेले, म्हणजे तो शेतकऱ्यांचा चॉईस आहे की वापरायचे की नाही वापरायचे, पण तो 10,000 बजेट त्याच्यात धरले, म्हणून आपल्याला हे खर्चाचं गणित थोडंसं वरच्या साईडला दिसते.
बरोबर, बरोबर.
मक्यात पण आपण ते 10,000 रुपये बजेट ठेवले आणि मक्याची पायाभूत खतं, त्यानंतर लागवडीनंतर किंवा उगवणीनंतरची खतं या सगळ्याचा विचार करता त्यानंतर आपल्याला साधारणपणे मक्याला 3 फवारण्या लागतात. तणनाशकाची एक फवारणी वेगळी, अळीसाठीचं जे औषध आहे फॉल आर्मीवर्मचा जो प्रॉब्लेम मक्यामध्ये फक्त तेवढीच एक रिस्क आहे जी पोंग्यातली अळी, आणि ती वेळ योग्य वेळी जर आपण नियंत्रणात आणली तर कमी खर्चातल्या कीटकनाशकांनी ती नियंत्रणात येऊ शकते.
बरोबर, बरोबर.
जर आपण त्याच्यासाठी वेळ घालवला किंवा तुऱ्याच्या परिस्थितीच्या पुढे जर मका गेली आणि जर फवारणीचं नियोजन करायला जाल तर कदाचित अळी नियंत्रणात येणार नाही आणि होणारा लॉस येतो आपला टाळणार नाही. तर 3 फवारण्या आपण गृहीत धरल्या. सुरुवातीला साधं 500-700 रुपयापर्यंत कीटकनाशक, नंतर 1000-1200 आणि त्याच्यानंतर 1,500 पर्यंत आपण त्याला एक बजेट ठेवलं तर 3 ते 4 हजार रुपये आपल्या आळीच्या औषधावर खर्च होते. मका पिकाला झिंकची गरज आहे, बोरॉनची गरज आहे, तेही आपण अतिरिक्त याच्यात पकडलं.
हं, हं.
आणि त्यानंतर मकेची काढणी, तो एक महत्त्वाचा खर्च आहे की मळणी मकेची, कणसं काढून सुकवणे आणि त्याची मळणी करणे हा एक खर्च आहे.
हं, हं.
परंतु त्याच्या जोडीला मकेमध्ये हिरवा चारा किंवा चाऱ्याचा जो काही ॲडिशनल इन्कम आहे तोही मिळतोय, तो एक प्लस पॉईंट आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर साधारणपणे मकेवरचा जो काही खर्च आहे तर तो आपल्याला अपेक्षित आहे 40-42 हजार रुपये मकेवर खर्च अपेक्षित आहे.
हं, हं. हं, हं.
आता मकेचं उत्पादन किती निघेल, तर खरीप हंगामामध्ये जर आपण निमबागायती जर विचार केला तर 20 ते 25 क्विंटल उत्पादन निघायला काही अडचण येत नाही खरीप हंगामात.
हां, हां. बरोबर. हं, हं.
रब्बीमध्ये गेला तर तिथं तुमचं उत्पादन अजूनही वाढते, परंतु आज आपण खरीपची चर्चा करतोय तर 20 क्विंटलपासून 25 क्विंटलपर्यंत चांगले वाण आपण घेतले आणि आपल्या जमिनीच्या अनुषंगाने जर वाण निवडला, आपण पुढे या चर्चासत्रांच्या माध्यमातून त्यावरही बोलू, परंतु तो जर निवडला तर आपल्याला 25 क्विंटल उत्पादन अपेक्षित आहे, ज्याचं सरासरी बाजारभाव 60,000 रुपयाच्या आसपास आपल्याला अपेक्षित आहे.
हं, हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
चाऱ्याचे आपण अगदी कमी पकडले, म्हणजे गुंठ्याला 500 रुपये पकडले तरी पण आपले एक 20,000 रुपयापर्यंत चाऱ्याचे होऊ शकतात.
हं, हं, हं. हं, हं.
60,000 अधिक 20,000 असं 80,000 रुपयापर्यंत आपल्याला अपेक्षित आहे की मकेतून उत्पादन येईल.
हं, हं.
आणि याच्यावर होणारा जो खर्च आहे, जसं मी बोललो तर 40-42 हजारपर्यंत आपल्याला तो उत्पादन खर्च अपेक्षित आहे.
बरोबर.
अशा हिशोबाने आपलं जे गुणोत्तर आहे तर ते त्याविषयी तुम्ही बोलू शकता.
हां, हां. बरोबर. आता जर विचार केला तर साधारणतः मक्याचं जे जर आपण ₹1 जर गुंतवणूक केली तर साधारणतः आपल्याला ₹2 त्यात ₹1 ₹2 परतावा मिळतो आणि त्याच्यामध्ये फायद्याची गणित हे आहे की हे पीक जे आहे ते साधारणतः 110 दिवसामध्ये तयार होतं, जेणेकरून तुम्ही त्याच्यावरती दुसरं पीक घेऊ शकता आपल्या शेतामध्ये.
परतावा मिळतो कमी दिवसातले, म्हणजे मकेची तुलना सोयाबीन सोबत बरोबर होते, कारण सोयाबीन कमी कालावधीचे, मका कमी कालावधीचे, म्हणजे तुम्हाला रब्बी हंगामात परत हरभरा किंवा गहू किंवा भाजीपाला पिकाकडे वळता येईल.
बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर. ह्यात हां.
पण जर कपाशी केली तर कपाशी साधारण 6 महिन्याचे बागायतीचा आपण तुलना केली होती, त्या तुलनेमध्ये कमी कालावधीत आपल्याला परतावा हा जास्त
बरोबर. बरोबर. ह्यात आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे, जी ह्या तिन्ही पिकांमध्ये लागणारी जी लेबर आहे, कारण आता एक लेबर हा एक महत्त्वाचा विषय झाला आहे आणि जर आपण त्यामध्ये जर सोयाबीन आणि मका हे जे पीक बघितलं तर त्या पिकांमध्ये कंपॅरेटिव्हली कमी लेबर लागतं.
आहे. हो, महत्वाचा. हो हो, तुलनेने कमी.
तिथे आपल्याला तणनाशक असेल किंवा हार्वेस्टिंग यंत्राच्या माध्यमातून हार्वेस्टिंग असेल, ते करणं सोपं आहे जर कपाशीचा विचार केला तर.
हो हो,
आणि त्यामुळं कुठे ना कुठे लोकांचा जो कल आहे तो मक्याच्या बाजूला वळतोय, कारण तुम्ही तिथं पेरू शकता ट्रॅक्टरच्या माध्यमातून, त्यानंतर तुम्ही तिथं फवारणी ट्रॅक्टरच्या माध्यमातून करू शकता.
बरोबर.
आणि इव्हन मी काही शेतकरी बघितलेले आहेत आंध्र प्रदेश म्हणा किंवा जे चांगले मॅच्युअर मार्केट आहे तिथले, की ते लोक मशीननी मक्याची हार्वेस्टिंग करतात, ज्यामुळे तुमचा जो खर्च आहे हार्वेस्टिंगचा तो सुद्धा फार कमी येतो.
हो, नाही आता आपल्या सोलापूर जिल्हा किंवा पुण्याचा काही बारामती, इंदापूर सारखा भाग, तिथेही आपण थ्रेशर पाहिला मकेचे का मळणी करताना.
हां. बरोबर. बरोबर.
पण आता याच्यात एकच आहे, ज्याला चारा पाहिजे तर तो मग त्या मळणीकडे नाही जाऊ शकत, ज्याला चारा नकोय तर तो अशा पद्धतीने मळणी करून मकेची काढणी करू शकतो.
बरोबर. नाही जाऊ शकत. एकदम बरोबर. एकदम बरोबर. आणि त्याच्यामुळे आमचं जेव्हा आपण ह्या तिन्ही पिकाचा विचार करतोय, तर आपण आता जसं कपाशीच्या बाजारभावाबद्दल बोललो किंवा सोयाबीनच्या बाजारभावाबद्दल बोललो, की जे की दबावामध्ये राहण्याची शक्यता आहे. तसंच जर आपण मक्याबद्दल बोललो, तर मक्यामध्ये चित्र फार चांगलं आहे. जी इथेनॉलची डिमांड आहे किंवा जी बाजारभावामध्ये पोल्ट्री उद्योगाची मागणी असेल किंवा पशु उद्योगाची मागणी असेल, त्यामुळे मक्याला चांगले दिवस राहतील.
हो
जे आत्ताचे बाजारभाव आहेत साधारणतः 2400 रुपये, 2500 रुपये पर क्विंटल शेतकऱ्याला मिळत आहेत, त्याच्यामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता येणाऱ्या काळामध्ये.
हो.
आणि जर असा विचार केला तर मला वाटतं तिन्ही पिकामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याला पीक घ्यायचं असेल तर मका एक आकर्षक पीक म्हणून समोर येत आहे क्षेत्र वाढवण्यासाठी.
क्षेत्र वाढवण्यासाठी, नवीन पिकाकडे जाण्यासाठी, तर दोन्हीसाठी मका आयडियल राहील.
येस, करेक्ट,
दोन्ही बाजूनी आपण विचार करू शकतो.
करू शकतो. तर मला वाटतंय आपण शेतकऱ्यांना विचारूया की ते कुठल्या पिकाकडे जाणार आहेत आणि त्यांना जे आम्ही काही विश्लेषण करतोय त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला पॉईंट ऍड करायचा आहे का?
अगदी बरोबर.
जर असं वाटत असेल की नाही आम्ही कुठला एखादा मुद्दा त्यामधून चुकतोय आमचा, तर तुम्ही जरूर आम्हाला कमेंट करून सांगा.
हो,
आम्ही तुमच्या विचारांचं स्वागत करू आणि त्याला त्या व्हिडिओमध्ये आम्ही पुढच्या येणाऱ्या सामील सुद्धा करू. तर मला वाटतंय ह्याच लाईनवरती आजचा हा पहिला व्हिडिओ आपण इथे संपूया.
करून घेऊ नक्कीच. शेतकरी बांधवांनो, परत आपलं खूप खूप आभार. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिला. आपण हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवांना तो शेअर करा आणि जर आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Lokshivar या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत जाईल. तुर्तास थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.